राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दमदार विजय मिळवलाय. या विजयासोबतच त्यांनी एक ऐतिहासिक कामगिरीही केली आहे. तब्बल त्रेचाळीस वर्षांनंतर ते साखर कारखान्याच्या संचालक पदावर पुन्हा एकदा विराजमान झालेत. सर्वसामान्यपणे सत्तास्थानी असलेले नेते स्थानिक सहकारी संस्थांच्या निवडणुकीपासून अलिप्त राहतात. मात्र उपमुख्यमंत्रीपद भूषवतानाही अजित पवारांनी थेट साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाग घेण्याचा निर्णय घेतला. ही बाब राजकीय व सहकार क्षेत्रात विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलने निवडणुकीत स्पष्ट बहुमताने विजय मिळवून कारखान्यावर वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केलंय. ही निवडणूक केवळ स्थानिक पातळीवरील सत्ता संघर्ष नव्हती, तर राजकीय प्रतिकात्मकतेने भरलेली लढत होती, ज्यामध्ये अजित पवारांनी आपलं संघटन कौशल्य, जनाधार आणि सहकार क्षेत्रातील प्रभाव पुन्हा अधोरेखित केलाय. या निवडणुकीसाठी अजितदादांनी संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली होती. पण प्रश्न असा पडतोय की अजितदादांना ही निवडणूक जिंकणं एवढं गरजेचं का होतं? आता त्रेचाळीस वर्षानंतर पुन्हा एकदा दादांचं सहकार क्षेत्रातील नवं पर्व सुरू झालंय का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या यंदाच्या निवडणुकीने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. या निवडणुकीला विशेष महत्त्व मिळालं कारण दोन मोठ्या राजकीय कारणांनी ही लढत चर्चेचा विषय ठरली आहे. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. सहकार क्षेत्रात त्यांच्या असलेल्या मुळांमुळं आणि साखर कारखान्यांवर असलेल्या राजकीय नियंत्रणामुळं ही निवडणूक अधिकच लक्षवेधी ठरली. दुसरं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचं पॅनेल देखील निवडणुकीत उतरल्यानं ही थेट दोन पवार गटांमधील प्रतिष्ठेची लढत ठरली. त्यामुळं ही लढत केवळ स्थानिक नव्हे तर राजकीय ताकद आजमावण्याचं व्यासपीठ बनली होती. निवडणुकीचा निकाल काय लागणार याची उत्सुकता राज्यभरातील राजकीय वर्तुळात शिगेला पोहोचली होती. पवार कुटुंबातील अंतर्गत संघर्षाचे पडसाद सहकार क्षेत्रातही उमटले असल्याचं चित्र या निमित्तानं स्पष्ट झालं. ही निवडणूक केवळ संचालक मंडळासाठी नव्हे तर आगामी स्थानिक राजकारणाची दिशा ठरवणारी लढत ठरू शकते असं जाणकारांचं म्हणणं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा पहिला निकाल अजित पवारांच्या पॅनेलच्या बाजूने लागला असून खुद्द अजितदादांनीच या विजयी दौडीत पहिला झेंडा फडकावलाय. ब वर्ग गटातून लढत असलेल्या अजित पवारांनी तब्बल एकशे एक पैकी एक्क्याण्णव वैध मतं मिळवत स्पष्ट आणि ठाम विजय मिळवला. या गटात सहकारी संस्थांचे प्रतिनिधी मतदान करतात आणि त्यांच्या जोरावर अजित पवारांनी पुन्हा एकदा आपली सहकारी क्षेत्रातील पकड अधोरेखित केली आहे. ब वर्ग गटामध्ये विविध सहकारी संस्था, बँका, सोसायट्या आणि मंडळांचे प्रतिनिधी असतात. या गटाचा मतदानात मोठा प्रभाव असतो, कारण हे मतदार प्रतिनिधी स्वरूपात काम करतात आणि त्यांच्यावर विश्वास मिळवणं म्हणजे संपूर्ण सहकार संस्थांवर प्रभाव टाकणं. अजित पवारांचा या गटातील दणदणीत विजय हा सहकार क्षेत्रात अजूनही त्यांचा ठसा कायम आहे याचा स्पष्ट पुरावा आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा विजय अपेक्षित असला तरी तो केवळ औपचारिक नव्हता, कारण सध्याच्या परिस्थितीत sharad pawar गट आणि अजित पवार गट यांच्यातील संघर्ष उघडपणे सहकार क्षेत्रात उतरलाय. अशा वेळी एक्क्याण्णव मतांची ही एकतर्फी आघाडी म्हणजे सहकारी संघटनांचा अजित पवारांवरील विश्वास दाखवणारा निर्णय ठरतो. पण उपमुख्यमंत्री पदावर म्हणजे सत्तेत असताना देखील साखर कारखान्याची निवडणूक अजितदादांसाठी एवढी का महत्वाची होती? त्यांना माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन का व्हायचं होतं? तर त्याचं पहिलंच कारण असू शकतं ते म्हणजे या निवडणुकीमुळे त्यांच्या बारामतीच्या राजकारणाची दिशा ठरणार होती. अजित पवारांसाठी बारामती हा केवळ मतदारसंघ नाहीये, तर त्यांच्या राजकीय प्रभावाचं केंद्रबिंदू आहे. गेल्या काही वर्षांत sharad pawar यांच्याशी मतभेद, नातलगांमधील राजकीय स्पर्धा आणि राष्ट्रवादीच्या फाटाफुटीनंतर अजित पवार यांना बारामतीत स्वतःचं स्थान अधिक बळकट करणं अत्यावश्यक झालं होतं. याच संदर्भात माळेगाव साखर कारखाना ही एक संघटनात्मक ताकद उभी करण्याची जागा आहे. या कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी, स्थानिक नेते, मतदार, सहकारी संस्था या साऱ्यांवर प्रभाव निर्माण करता येतो. उपमुख्यमंत्री पदावर असतानाही अजितदादांनी या निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केलं. याचं एक प्रमुख कारण म्हणजे सत्तेत असणं म्हणजे जनाधार असतोच असं नाही. सत्ता दिली जाते पण सामर्थ्य मिळवावं लागतं. हे सामर्थ्य मिळवण्यासाठी स्थानिक सहकारी संस्थांवर प्रभुत्व राखणं आवश्यक असतं. दुसरं कारण म्हणजे पवारांचा कौल कोणाला? sharad pawar आणि अजित पवार यांच्यातील विभाजनानंतर कार्यकर्त्यांमध्ये स्पष्ट विभागणी झाली आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर पवारांचा खरा वारस कोण असा प्रश्न निर्माण झालाय. माळेगाव सारख्या सहकारी संस्थांमध्ये याचं उत्तर प्रत्यक्ष मतांमधूनच मिळेल अशी शक्यता होतीच, म्हणून अजितदादांना निवडणूक जिंकणं गरजेचं होतं. महत्वाचं म्हणजे माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे केवळ एक आर्थिक संस्था म्हणून न पाहता बारामतीतील जनतेचं आणि सहकार क्षेत्रातील मतं कोणाच्या बाजूने आहे याचा प्रत्यक्ष राजकीय सिग्नल म्हणून पाहिलं जातं. जर अजितदादांचा पगडा या संस्थांवर टिकतोय तर हे पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी सकारात्मक संकेत आत्ताच स्पष्ट होत आहेत असं दिसतंय. माळेगाव साखर कारखाना ही केवळ सत्ता आणि संस्थेची लढाई नव्हती, तर स्थानिक राजकारणात चंद्रराव तावरे यांचं स्वतंत्र वर्चस्व आणि अजित पवारांचं प्रदेशातील नेतृत्व यामध्ये टोकाचा संघर्षही आहे. तावरे हे अजितदादांच्या विरोधी पॅनलमध्ये होते आणि गेली कित्येक वर्ष त्यांनी या कारखान्यावर राज्य केलंय. त्यामुळे तावरे यांचा पगडा या कारखान्यावर दीर्घकाळ राहिलाय. ते केवळ एक अनुभवी सहकारी नेता नव्हे तर एक स्थानिक पॉवर सेंटर मानले जातात. त्यामुळे या निवडणुकीत अजित पवारांनी त्यांचा प्रभाव मर्यादित करत पुन्हा कारखाना आपल्या अखत्यारीत आणलाय ही बाब सहकार क्षेत्रात लक्षणीय मानली जाते. पण याचा अर्थ असा नव्हे की वाद संपलाय, तर आता संघर्षाची दुसरी फेरी सुरू होणार आहे अशा चर्चांनी राज्यभरात जोर धरलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावशाली चेहरा ajit pawar यांनी राज्याच्या सत्तेत उपमुख्यमंत्रीपद भूषवलं असलं तरी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची खरी सुरुवात सहकार क्षेत्रातूनच झाली होती. आणि विशेष बाब म्हणजे तब्बल त्रेचाळीस वर्षांनंतर त्यांनी पुन्हा एकदा एका सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून पुनरागमन केलंय. अजितदादांनी पहिली निवडणूक लढवली ती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बारामती येथील छत्रपती सहकारी साखर कारखाना संचालक मंडळासाठी. हीच त्यांच्या राजकीय आयुष्यातील पहिली निवडणूक होती. त्या निवडणुकीत त्यांना यश मिळालं आणि ते कारखान्याचे संचालक बनले. हे त्यांचं राजकीय शिक्षणाचं मैदान ठरलं. सहकार क्षेत्रातील अनुभव आणि संघटन शक्तीच्या जोरावर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले. जवळपास सोळा वर्ष त्यांनी ही भूमिका प्रभावीपणे पार पडली. या काळात त्यांनी जिल्ह्यातील सहकारी बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय सुधारणा केल्या आणि बँकेला मजबूत आर्थिक पाया दिला. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये अजितदादा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून निवडून आलेत. उपमुख्यमंत्रीपद सांभाळतानाही त्यांनी ही निवडणूक लढवली. यामागं स्थानिक राजकारणातील पकड मजबूत करणं आणि सहकार क्षेत्रातील प्रभाव टिकवणं हे उद्दिष्ट स्पष्ट आहे. त्रेचाळीस वर्षांपूर्वी सुरुवात केलेल्या सहकारी प्रवासाला अजित पवार यांनी पुन्हा एक वळण दिलंय. हा फक्त इतिहासाचा पुनरुच्चार नाहीये, तर राजकीय सत्तेच्या मुळांशी जोडलेलं पुनर्स्थापन आहे. बारामतीतील नेतृत्वावरची पकड आणि सहकार क्षेत्रातील वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी हा टप्पा निर्णायक ठरू शकतो. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? येत्या स्थानिक निवडणुकांच्या दृष्टीने अजितदादांचा हा विजय त्यांच्या फायद्याचा ठरेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.